हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता वाजलेले आहेत बरोबर दोन नाही अडीच वाजलेत आणि निघायची तयारी, आता जायचं आहे. तर गाडी बघितली एक 4 वाजता आहे, तयारी करतो आणि मग निघायचं आहे. निघायचं मन नाही करत आहे, असं वाटतं अजून राहावं, पण आता सुट्ट्या पडल्यानंतर येणारच आहे. प्रथमला मे महिन्यामध्ये सुट्ट्या पडतीलच, तर 10-12 दिवसच सुट्ट्या आहेत. म्हणजे स्कूलला आहे महिनाभर सुट्टी, पण ट्युशन जे आहे त्यांना 10-12 दिवसच सुट्ट्या आहेत. तर तेव्हा येणार आहोत परत 1 तारखेला, आता म्हणजे जेव्हा सुट्ट्या पडतील तेव्हा. तर तोपर्यंत आता जावं लागेल, शाळा आहे म्हणून. हे घ्या बस, तिला पण द्यायच्या दिलं ना. आणि पप्पांनी मला हे चिनी गुलाब दिले भरून, मी तुम्हाला दाखवते. कुंडीमध्ये लावण्यासाठी मुंबईला खूप छान आहे झाड ते. थोडंसं लावलं ना त्याला खूप मुळं फुटतात आणि छान अशी गुलाबं येतात त्याला छोटी छोटी. एक नंबर. <laughs> हे बघा, असा हे चिनी गुलाब आहे. हे अशी छोटी छोटी गुलाबं येतात त्याला भरपूर अशी. इकडे पण एक झाड आहे, हे बघा, मस्त आहे.
इकडे पण आहे या साईडला पण आहे.
त्याच्यामुळं भरपूर आली ते बघा, अशी अशी एकदम खाली मुळं पसरली त्याची. तर ती घेतली आहे मी बस, बाकी तर काही नाही. कोणाच्या? हां चला जायचं आता मुंबईला, तयारी करतो. मग अजून काकीची पूजा आहे, ज्यांच्या घरी लग्न झालं त्यांची आज पूजा आहे, तर पाया पडून तरी येऊया म्हटलं. तर आता पूजा झालेली आहे, तर पाया पडून जाऊ. येता येता पटकन पाया पडू आणि मग निघू. तोपर्यंत आता आवरून घेतो. हा vlog अपलोड करायला मला थोडासा उशीर झाला, कारणही तसंच होतं. तर ज्या दिवशी आम्ही गावावरून निघणार होतो त्याच दिवशी त्या काकीची पूजा होती. आमच्याकडे लग्न झाल्यानंतर लगेच पूजा, जागरण, गोंधळ हे केलं जातं, लगेच देवदेव केले जातात. म्हणजे मग नवरा नवरी जे असतात ते आपल्या गृहस्थीला लागण्यासाठी तयार होतात. पूजा राहिली की राहून जाते, म्हणून हे सगळं लग्न झाल्यानंतर लगेच केलं जातं. त्याच्यानंतर हे जे दिसतंय तुम्हाला हे जागरण घालतात. पूजा झाल्यानंतर लगेच जागरणसुद्धा घालावं लागतं. पहिल्या जेव्हा होतं जुन्या काळी तेव्हा रात्र रात्रभर जागरण चालायचं, पण आता तसं कोणी करत नाही, रात्रभर कोणी जागत नाही आणि खूप कमी लोकं म्हणजे नाही समानच आता सगळेजण जागरण घालतात पहिल्यासारखं रात्रभर. आता असं थोडक्यामध्ये जागरण उरकलं जातं पूजा झाल्यानंतर. त्याच्यानंतर काकी मला हळदी कुंकू वगैरे लावत होत्या, निरोप समारंभ चालू होता. तर चला, आणि इथे आता आम्ही साड्या नाही घातल्या, कारण की ना निघण्याची तयारी होती आणि खूप घाई झाली होती, गाडी येणार होती. त्यामुळे जे कपडे आम्ही घातले होते निघण्यासाठी मुंबईला त्याच्यावरच आम्ही पटकन, कारण की काकी बोलत होती की येऊन पाया पडून तरी जा.
6 वाजलेले आहेत. गाडीची वाट बघता बघता आणि गाडी काही आलेली नाही आहे. आता फायनली 7 वाजता येणार आहे. पोहोचू आम्ही 11 वाजेपर्यंत. तर वारा सुटलाय छान, मस्त गार वाटतंय. आणि आता भूक लागली, कारण की आम्ही ना 4 वाजल्यापासून तयार होऊन बसलोय, आता येईल आता येईल, आणि ती गाडी थोडीशी लेट होतीये, त्याच्यामुळे आम्ही 4 वाजल्यापासून तयार होऊन बसलोय. अजून काही गाडी आलेली नाही आहे. बघू आता फायनली 7 वाजता येणार आहे. आज तर जायचंच आहे, कारण की उद्या आहे शाळा, त्यामुळे खाडा नाही करू शकत, त्यामुळे आज जायचंच आहे. आता भूक लागली म्हणून मम्मीला म्हटलं काही खायला आहे का दे, तर गावातून भेळ आणली होती, तर मग भेळ सोडली मम्मीने. आमच्या गावी अशी भेळ बघा, अशी भेळ मिळते गावी, शेव पापडी वगैरे अशी टाकलेली तिखट कुरमुऱ्यांची.
हे लई झालं ना आजी एवढं.
अशी मस्त मम्मी थांबे, अशी मस्त भेळ आणि कांदा, याच्यामध्ये कांदा कापून टाकायचा, कोथिंबीर टाकायची, मस्त भेळ होते आणि टेस्टी लागते.
आपला वकील अजून मरत.
जरा बाबा बाबा.
म्हणजे मम्मीने हा कांदा वाळवून ठेवला आहे मसाल्यासाठी. कशाच आणि असा कांदा वाळवला कशासाठी पण वापरू शकतो आपण, बिर्याणीला वगैरे पण. एकदम मस्त असा कुरकुरीत झाला आहे आता हा. हे बघा, असा कडक कडक झाला आहे, कारण त्याला पातळ पातळ स्लाईसमध्ये आहे ना ते स्लायसर येतं, त्याच्यामध्ये त्याने स्लाईसवर स्लाईस केला तो कांदा, त्याच्यामुळे तो इतका पातळ झाला आणि पातळ कापल्यामुळे तो छान सुकला देखील आहे. मस्त असा वाळवला आहे. आणि आता हा आहे ना पिशवीत भरून ठेवला की वर्षभर याला काहीही होत नाही, असं नसा राहतो. याला अजून 1-2 उन्हं देणार आणि अजून कडक करणार, म्हणजे त्याला वर्षभर काहीच होणार नाही. जेव्हा आपण कांदा लसूण मसाला करतो, घाटी मसाला, तर त्याच्यासाठी हा कांदा वापरला जातो. फक्त तळायचा आणि त्या मसाल्यांमध्ये बारीक करून आणायचा. याच्यामध्ये लसूण पण ॲड करायचा आणि कोथिंबीर पण. तर त्यासाठी हा कांदा वाळवला आहे. आणि बिर्याणी वगैरेवर पण आपण तळून फक्त डायरेक्ट तळायचा आणि लगेच आपण ॲड करू शकतो, छान कुरकुरीत होतो. तर त्यासाठी सुद्धा आपण वापरू शकतो, किंवा कांद्याची पावडर आपण चिकनसाठी सुद्धा वापरू शकतो, चिकन छान बनतं, त्यामुळे त्या कांद्याची पावडरसुद्धा आपण करू शकतो ह्या अशा वाळवलेल्या कांद्याचं. निघालोय आम्ही आता, घरातून व्हिडिओ करायचाच विसरून जाते. चला आम्ही आता निघालोय, घरी गेल्यानंतर भेटते. घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मी हा व्हिडिओ शूट केला. रात्री पोचायला खूप उशीर झाला. ॲक्च्युली गाडी येणार होती 4 वाजता आणि त्या गाडीचं वाटतं काहीतरी प्रॉब्लेम झाला, पंक्चर झाला तिचा टायर आणि त्याच्यामुळे मग तिला इतका टाईम लागला की येता येता तिने संध्याकाळी 7 साडेसात वाजले होते काहीतरी. त्यामुळे आम्हाला निघायला पण 8 साडेआठ वाजले. गावामधून गाडी होती, मग ती पप्पा सोडवायला आले होते आणि तिथून निघेपर्यंत आम्हाला 8 साडेआठ वाजले, घरी यायला 12 वाजले. त्यामुळे असा सगळा उशीर झाला, कारण की निघालो तो होता आम्ही बरोबर 4 वाजता, आम्हाला आवरून 4 वाजता बरोबर गावामध्ये यायला सांगितलं होतं, पण तिचा त्या गाडीचा प्रॉब्लेम झाला अचानक, गाडीचं वाटतं टायर पंक्चर झाला होता, त्यामुळे मग सगळंच पुढे परत उशीर होत गेला, असं सगळं होतं. त्यामुळे मग पुढे येऊन मी काही vlog शूट केला नाही आणि हा दुसऱ्या दिवशी सकाळचा vlog आहे.
चल, आजचा व्हिडिओ हा इथेच संपतो. पुन्हा भेटते अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. आणि शक्यतो आता मी 4-5 दिवस vlog काही शूट करणारच नाही, कारण की तब्येत थोडीशी नरम नरम आहे, घर साफ करायचं आहे, त्यामुळे 3-4 दिवस तरी vlog येणार नाही आहेत. चला, आजचा vlog इथे संपतो. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.